झी मराठीवरील Navri Mile Hitlerla ही मालिका आता प्रेक्षकांची लाडकी झाली आहे. या मालिकेतली एजे आणि लीलाची जोडी सुपरहिट ठरतेय. लीलाने एजेला फसवून त्याच्याशी लग्न केलं, हा राग त्याच्या मनात आहे. पण अभिरामच्या आईने मात्र लीलाला सून म्हणून स्वीकारलंय. एजेच्या मनात मात्र लीलाबद्दल राग असला तरी त्यांच्यातलं प्रेम खुलत चाललंय. एजे आणि लीला म्हणजेच वल्लरी आणि राकेश यांचा ऑफस्क्रीन बॉन्ड सुद्धा तितकाच गोड आहे. त्यांचं रोमॅन्टिक रील सध्या व्हायरल होत आहे. तर मालिकेचे शंभर भाग पूर्ण होताच राकेश कॅप्शनमध्ये व्यक्त झाला. Hitting a century, hundred not out असं कॅप्शन त्याने या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं आणि या मालिकेचं कौतुक केलंय. तुम्हाला Navri Mile Hitlerla या मालिकेतली एजे लीलाची जोडी आवडते का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.